Tasty food by Minu बघणाऱ्या सर्व दर्शकांचं मी मीनाक्षी या चॅनलवर खूप खूप स्वागत करते. आणि आजची जी recipe तुमच्यासाठी आणलेली आहे ती आहे भरपूर लेअर असणारे हे शंकरपाळे आहेत, गोड शंकरपाळे आणि व्यवस्थित गोडसुद्धा असणारे आहेत, खूप जास्त फिक्के लागणारे नाही आहेत हे, तर गोडवाले शंकरपाळे आहेत आणि इथे त्याला भरपूर लेअरसुद्धा आलेले आहेत, खुसखुशीतसुद्धा आहेत. तर कशा पद्धतीने संपूर्ण recipe कशी करायची ती बघणार आहोत आपण. तर आता इथे अर्धा लिटर मी दूध घेतलेलं आहे. अर्धा लिटर दुधामध्ये आपण घालतो आहे ते म्हणजे अर्धा किलो साखर आणि ती व्यवस्थित आपल्याला घोळून घ्यायची आहे. तर दूध गरम आहे आणि त्यात साखर लवकर घोळून जाते आपली, तर साखरसुद्धा आता त्यात घोळून घेणार आहोत आपण. आणि आता त्यानंतर साखर थोडीशी विरघळायला वेळ लागतो, तर आता आपण एक वेगळ्या पद्धतीने सुद्धा याला घोळू शकतो, ते म्हणजे ब्लेंडरच्या साह्याने आणि रवीच्या साह्याने सुद्धा, म्हणजे साखर जी आहे ती आपल्याला व्यवस्थित लवकर घोळायला मदत होईल. आता इथे आपण एक भरपूर मोठी वाटी तूप घालणार आहोत. साजूक तूप मी घालते आहे. साजूक तूप यासाठी की गळ्यासाठी सुद्धा ते चांगलं असतं आणि प्लस आपल्या शंकरपाळ्याची जी चव आहे ती अतिशय उत्तम लागते साजूक तुपामुळे. तर एक वाटी आपण 1 किलो मैद्यासाठी साजूक तूप घेतो आहे आणि आता हे सगळं मिश्रण जे आहे ते ब्लेंड करून घेणार आहोत. यामुळे छान खुसखुशीत आपले शंकरपाळे येतील. तुमच्याकडे जर ब्लेंडर नसेल तर तुम्ही थोडंसं मिक्सरला पल्स मोडवर फिरवलं तरीही चालेल किंवा तुम्ही रवीनी फिरवलं व्यवस्थित घोळून घेतलं तरीही चालेल. आणि आता थोडंसं ते मिश्रण थंड होऊ देऊया. दूध गरम होतं आपलं. इकडे आपण मैदा घेतला आहे, 1 किलो मैदा घेतलेला आहे आणि त्यात आता घालतोय आपण चिमूटभर मीठ. जरी आपले शंकरपाळे गोड असले तरीही थोडंसं आपल्याला मीठ घालायचं आहे आणि मिश्रणसुद्धा थंड झालेलं आहे. तर आता हे व्यवस्थित सगळं मिश्रण यात लागलं पाहिजे, थोडंही वाचायला नको, कारण आपलं मिश्रण जर वाचलं तर आपला गोडवा जो आहे शंकरपाळ्याचा तो कमी होऊ शकतो. त्यामुळे आपल्याला संपूर्ण मिश्रण यात टाकायचं आहे आणि रवा आपण मागून घालणार आहोत, कारण मग ती जी ॲडजस्टमेंट आहे आपल्याला ती व्यवस्थित होऊन जाईल की कुठेतरी जास्त जर का आपल्याला वाटत आहे की थोडंसं जास्त झालं आहे तर रवाचं प्रमाण आपण थोडं 1 वाटीपेक्षा जास्तसुद्धा वाढवू शकतो. पण 1 वाटी रवा आणि 1 किलो मैदा आणि अर्धा लिटर दूध आणि अर्धा किलो साखर हे प्रमाण अगदी योग्य आहे. तुम्ही बघू शकता आता जरी तुम्हाला हे वाटत असेल की हे मिश्रण पातळ वाटत आहे तुम्हाला, पण रवा जेव्हा आपण यात घातलेला आहे तर रवा जे आहे तो थोड्या वेळाने घट्ट घट्ट होत जातो आणि हा गोळासुद्धा आहे जो सुरुवातीला तुम्हाला पातळ जरी वाटत असला तरी थोड्या वेळाने तो घट्ट होऊन येतो, त्यामुळे घाबरण्याची अजिबात गरज नाही. आणि आता हे जे मिश्रण आहे हे छान आपण थोड्या वेळ उंडा जो आहे हा भिजवलेला तो थोडा वेळ सेट होऊ देऊया, थोडासा छान फुलू देऊया.
आणि त्यानंतर याचे गोळे करून आपण लाटायला घेऊया. तर आता माझा थोडा वेळ जो आहे तो झालेला आहे आणि इथे मी आता गोळा करून घेतलेला आहे, सगळे गोळे करून घेतलेले आहेत आणि आता आपण लाटून घेणार आहोत पोळी. तर आपण ह्या जे लेयर आपल्याला घ्यायचे आहेत तर ते कशा पद्धतीने यावर येतील ते बघणार आहोत आपण. तर इथे आपण तूप लावून घेणार आहोत आणि तूप लावल्यानंतर यावर आपण टाकणार आहोत थोडासा मैदा. आता तुम्ही हे सुद्धा करू शकता की तूप आणि मैद्याचं पातळ असं मिश्रण तुम्ही तयारसुद्धा करून ठेवू शकता किंवा मी ज्या पद्धतीने करते त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही करू शकता. म्हणजे तुपाची एक लेअर लावून घेतली, त्यावर मैदा टाकून घेतला आणि हाताने पसरवून घेतलं. तर आता इथे आपण ही जी पोळी आहे याला आपण रोल करत जाणार आहोत. तर रोल करायला अगदी सोपं जातं, गुंडाळत जायचं आहे. आणि लाटतानासुद्धा तुम्हाला पोळपाटावर लाटायचं असेल तर त्यावरसुद्धा लाटू शकतात किंवा तुम्ही प्लॅटफॉर्मवर सुद्धा ही पोळी लाटू शकता किंवा एक प्लेन सरफेस असणारं जे काही तुमच्याकडे असेल त्यावर तुम्ही हे लाटू शकता. इझिली ज्याकडून आपल्याला काढता येईल, इझिली लाटता येईल अशा पद्धतीचा अवलंब आपल्याला करायचा आहे. आणि आता इथे गोल गोळा करून घेतलेला आहे आपण आणि आता हा गोल जो गोळा आहे रोल केल्यानंतरचा तो आपण आता लाटून घेणार आहोत. हे जे शंकरपाळे आहेत हे आपल्याला खूप जास्त पातळ लाटायचे नाही आहे. खारे शंकरपाळे जेव्हा आपण करत असतो तेव्हा ते पातळ लाटत असतो आणि आता हे जे गोड शंकरपाळे आहेत हे आपण थोडेसे जाडसरच लाटणार आहोत, खूप जास्त पातळ नाही, मीडियम जाडसर अशी याची पोळी आपण लाटून घेणार आहोत. आणि त्यानंतर कटसुद्धा आपल्याला करायचे. आता कट करण्यासाठी तुम्ही चाकूचा वापर करू शकता किंवा तुम्ही तुमच्याकडे जो चमचा असतो शंकरपाळे कट करण्याचा त्याचासुद्धा वापर करू शकता. जे तुम्हाला सोयीस्कर वाटेल त्याचा वापर करून आपल्याला छान कट करायचे आहे. आकारसुद्धा बरेच जण शंकरपाळ्याला डायमंडचा आकार देतात किंवा बरेच जण चौकोनीसुद्धा करतात, तर तो आकारसुद्धा तुम्ही तुमच्या मनाने करायचा आहे. आणि गोड, ज्याला अतिशय गोड शंकरपाळे आवडतात, छान गोड व्यवस्थित असणारे, तर त्यांनी या प्रमाणात साखर टाकायची आहे. अन्यथा जर तुम्ही पद्धत हीच वापरली तरी साखर कमी जास्त करू शकता. पण जे घोळण्याचा प्रकार आहे तो छान व्यवस्थित करून घेतला ना की आपले शंकरपाळे छान होतात. तर आता इथे आपण माझ्याकडे छान गोड शंकरपाळे आवडतात तर मी थोडेसे गोड केलेले आहेत. तर आपले कट करून झालेले आहेत. आता तळताना कुठली काळजी घ्यायची आहे, तर तळताना आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपलं तेल गरम असलं पाहिजे, पण गॅस जो आहे तो मंद असला पाहिजे. म्हणजे आपल्याला सुरुवातीला तेल गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर जेव्हा आपण शंकरपाळे त्यात सोडतो आहे त्यावेळेस गॅस आपल्याला कमी करायचा आहे आणि कमी गॅसवरच आपल्याला संपूर्ण शंकरपाळे जे आहेत ते व्यवस्थित होऊ द्यायचे आहेत. आणि याला थोडा वेळ लागतो होऊ देण्यासाठी, पण म्हणजे टाकल्याबरोबर जळून जाणार किंवा आपण गॅस मोठा केला आहे आणि त्याच्यावर आपले शंकरपाळे होतात आहे तर कुठेतरी ते कच्चे राहण्याची शक्यता असू शकते किंवा जळण्याची सुद्धा शक्यता असू शकते. त्यामुळे मंद आचेवर तेल गरम असलं पाहिजे, पण मंद आचेवर आपल्याला याला होऊ द्यायचं आहे. आणि बघू शकता कढईत कुठेही तुम्हाला फुटणार नाहीत हे शंकरपाळे, गोड जरी भरपूर असले तरीही. आणि आता हे शंकरपाळे होत आलेले आहेत आणि आता हे काढून घेणार आहोत आपण. आणि काढून घेतल्यानंतर व्यवस्थित तुम्हाला मी याचे लेयर्स कसे आलेले आहेत ते दाखवणार आहे. तर फायनली ती वेळ आलेली आहे आपले छान लेयर्स बघण्याची. तर थंड झाल्यावर आता याचे मी तुम्हाला लेयर्स दाखवते. तर बघू शकता छान खुसखुशीत लेयर्सवाले हे शंकरपाळे तयार झालेले आहेत. तुम्हाला जर का असे शंकरपाळे करायचे असतील तर हा व्हिडिओ बघा आणि खारे शंकरपाळेसुद्धा मी टाकणार आहेच, तर ते सुद्धा तुम्ही बघणार आहात. 1-2 दिवसात आपला तो सुद्धा व्हिडिओ येऊन जाईल. तर आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.